One minute. शुभ सकाळ. आहे का कोण झोपेतून उठलेला ज्याची गुड मॉर्निंग झाली? Good morning. हे बघा, घराजवळचा आंबा आहे ना, माकड्याचा म्हणून जाळा टाकलाय. एवढे आंबे आहेत तरी पण माकडं खातायत. एवढाच आहे पण तो जीव सोडून लागलाय. आणि फायनली आपली आजच्या ऑर्डर पूर्णपणे complete झालेली आहे. सकाळी तीन वाजता उठून आज रात्रभर अजिबात झोपलेलो नाही. या ऑर्डरच्याच पाठी आहेत, एवढ्या तयार केलेत. सकाळी तीन वाजता उठलो परत, म्हणजे झोपलो नव्हतो मी, असंच मोबाईल वरती होतो व्हिडिओ एडिटिंग करत. आणि फायनली तीन वाजता ऑर्डर तयार करायला घेतल्यात ना, तर इकडे बघू शकता ह्या साईडला आपलं ऑर्डर पूर्ण तयार आहेत. इकडे सत्तर जार आहेत, परत इकडे आहेत पंधरा, परत इकडे आहेत आतमध्ये. आणि परत आता ही गाडी पहिल्या पहिल्या ऑर्डरची आता काही आली, ते आपली गाडी आता रेडी झाली पंचवीस जारची. आणि आपले हे जे जार आहेत ना, तर गुहागरला आपल्या पिक्चरची शूटिंग चालू आहे आपल्या राज ठाकरे साहेबांच्या, तर तिकडे जाते ते जार कोकण जल. अजून इकडचे जार तयार करायचे आहेत, अजून तिकडे घरी आहेत परत, ते बघा दिसत नसेल. असं काहीच आहे. साडेपाच वाजले बापरे. आणि अजून पण पाणी चालू करतोय, बरंच ऑर्डर येतात. मेहनत केल्याशिवाय फळ नाही. आणि हे सगळे जार एकट्याने भरलेत. हे बघा, आता ही ऑर्डर आहे आपली मुंडरला, ती आता सहा वाजता गाडी सोडेल. परत तिथून येऊन त्यांची काय हे आता तिकडनं येणारच आहेत गुहागरवरून, ते न्यायला येणारच स्वतः, यांचं काय टेन्शन नाही. त्यानंतर परत हे दुकानातले जे सेल करायचे आहेत ना ते भरून असं आहे. परत तिकडे घरामध्ये आहेत बघा, लाईटीमुळे काय दिसणार नाही. आणि इकडे पण आहेत. अशा तऱ्हेने आजची आपल्या ऑर्डर आहेत ना ती पूर्णपणे तयार झालेल्या आहेत, ती रेडी झालेली आहेत. अजून देखील पाणी आता ट्रान्सफर करतोय. One minute. Konkan जल. असं आहे ना की त्याला मर्यादाच नाही. हे बघा पूर्णपणे असा एरिया आहे. बाहेर अजून पण काळोख आहे, साडेपाच वाजले तरी पण काळोख आहे पूर्णपणे असंच आहे. आंब्यावरचे आंबे दिसतात काय? ऑनलाईन कोण आहे? हे बघा, काही दिवसांनी ते पिकायला लागतील. आणि काल एकदम कापा फणस पण आपलं पिकला, त्याचा पण एक नवल झाला. तर एक मिनिट, अशा तऱ्हेने ना हे बघा सगळे इकडून असे जार आहेत, परत असे इकडं परत जार, इकडं ऑर्डर असेल, सगळे बुक. फायनली मेहनत आहे तर सगळं आहे. आणि कोकण जल.